भाजपने दहा वर्षात कोणत्याच घटकांसाठी काहीही काम केले नाही, त्यामुळे आजही त्यांना हिंदू मुस्लिम जातीभेदावरून मते मागावी लागत आहेत, हे त्यांचे दुर्दैव असल्याची टीका काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी भाजपवर केली आहे. कुरुंदवाड येथे महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
दहा वर्षामध्ये मात्र आज समाजामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आज उलट्या बाजूनं दहा वर्षाचं काम सांगितलं जात नाही. मला आश्चर्य वाटतं की तुमची दहा वर्षाची सत्ता या देशात असताना देखील आज देखील निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हिंदू मुस्लिम हा शब्द वापरावा लागतो. याच्यासारखं दुर्दैव कुठलं या ठिकाणी नाही, याच्यासारखं दुर्दैव कुठलं या ठिकाणी नाही. तुमचं काम बोलत नाही. आज देखील जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पुढच्या बाजूला मुद्दामून या ठिकाणी केला जातो. हे वास्तव आपल्या समोर या ठिकाणी.
दत्त साखरचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी महाविकास आघाडीला मोठे मताधिक्य देण्याचे आश्वासन दिले, तर महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी शरद पवार गटाचीही बैठक पार पडली. या बैठकीत प्रतीक पाटील यांनी कार्यकर्त्यांना घरोघरी मशाल पोहोचवण्याचे आवाहन केले आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.